सोलापुरात गेल्या आठवड्यात चर्चेच्या ठरलेल्या चड्डी गँगने जुळे सोलापुरातील बंद घर फोडल्याचे उघडकीला आले आहे. जुळे सोलापुरातील वास्तुविहार कॉलनीतील एका CCTVमध्ये चड्डी गँगच्या हालचाली पुन्हा टिपल्या गेल्या आहेत. जुळे सोलापुरात मजरेवाडी परिसरात गिरिजा मंगल कार्यालय शेजारी वास्तुविहार कॉलनी आहे. 2 दिवसापूर्वी या कॉलनीत चड्डी गँगने मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास प्रवेश केला. या कॉलनीतील मराठे यांचे बंद घर फोडून आतील चांदीचे दागिने या गँगने चोरून नेले असल्याचे कॉलनीतील लोकांनी सांगितले. मराठे हे घर बंद करून बाहेर गेले होते. घराचे कुलूप तोडून या गँगने ही चोरी केली. मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास डिलिव्हरी बॉय मराठे यांचे पार्सल घेऊन घरी आला. घर बंद असल्याने त्याने मराठे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क केला. त्यावेळी मराठे यांनी त्याला पार्सल घराच्या दरवाजासमोर ठेवण्यास सांगितले. डिलिव्हरी बॉय फाटक उघडून दरवाजाजवळ पार्सल ठेवण्यासाठी गेला असता त्याला घराचा दरवाजा उघडा असल्याचे लक्षात आले. त्याने दरवाजा उघडा आहे असे सांगितल्यावर मराठे यांना आश्चर्याचा धक्का बसला. घराचे कुलूप तोडण्यात आले आहे असे तपासणीवरून लक्षात आले. त्यावर मराठे हे तात्काळ आपल्या घराकडे आले. चोरीबाबत माहिती दिल्यावर विजापूर नाका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कॉलनीत असलेल्या CCTV फुटेजमध्ये या चोरट्यांच्या हालचाली टिपल्या गेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
हो, इथं सगळेच म्हणजे लय मोठे.
रविवारी कसं झालंय?
हां, म्हणजे आजूबाजूला सगळे लोक आहेत.
रविवारी.
अहो, इथं आम्ही इथं आपल्या प्रतिष्ठानाला माहिती आहे, सगळेच ते कॉलनीतले बरेच लोक सगळे जमा झालेले आहेत.
कालच रात्री ते.
चपल्या नाही काय नाही, बिगर चपली जास्त पळाली.
चप्पल नाही का?
नाही, बिगर चपलीचे राहते ना.
ही कडू बघूनच केलेलं आहे दिसतंय बरं का.
हां.
बघूनच केलेलं आहे.
हा.